आजची आपली रेसिपी हा कोकणातील पारंपरिक पद्धतीने केली जाणारी तांदळाची खीर. या खिरीचा वैशिष्ट्य काय हा माहिती आहे तुमका? एका दुधाची अजिबात गरज लागणार नाही आणि ही bina dudhachi kheer होता पण झटपट आणि चवीक लागता सुद्धा एक नंबर. चला तर parab kitchen मध्ये पटापट येवा. भार्गव खीर खाणार? हा बोल मम्मम. त्याचं पूर्ण लक्ष हा खिरीसाठी भिजवलेल्या तांदळावर. आता ते मी जरा वाईट सुकत ठेवलंय. चला आता झटपट या रेसिपी सुरुवात करूया.
एक वाटी तांदूळात त्यांका धुतलंय व्यवस्थित आणि चाळणीत असा सुकत ठेवलंय. त्याच्यानंतर ही चिमूटभर हळद, त्याच्यानंतर आपला 1 चमचा जिरा आणि एक अर्धी वाटी खोबरा आणि ह्या गूळ. आता आपण करूया रेसिपीक सुरुवात.
आता आपली कढई तापली, याच्यात घालूया 1 चमचो तूप. आपण ह्या तुपात तांदूळ आपले चांगले भाजून घेतलो. हे बघा, तांदूळ आपण भाजून घेऊया. हे बारीक 1 वाटी तांदूळ चांगले असे तुपात परतवून घेऊया. कोरडे होतात हे तांदूळ आणि खीर आपली आहे ना ती चिकट, म्हणजे एकदम अशी चिकट होती नाही, सुकी सुकी होतात आणि चव सुद्धा भारी लागते. गॅस बारीक बारीक करते, मंद गॅसवर मी हे तांदूळ तुपावर परतून घेते. एकदम लालसर नाही करू. आता बघा हे आता चेक करूया. हे बघा असे याचे 2 तुकडे हवे बस इतपत. आता मी ह्या करून घेते गॅस बंद आणि हे काढून घेते एका ताटलीत. तर हे तांदूळ एका ताटलीत वाईट थंड होण्यासाठी काढून घेते. आता हे 1 वाटी एवढी वाटी आहेत ना तेवढे हे तांदूळ आहेत. ह्याच्यामध्ये 5-6 माणसासाठी आपली खीर तयार होते. त्याच्यासाठी मी ह्या 1 वाटी मोजून मी 1.5 वाटी पाणी घेतलंय. हे मी आंबे मोहर तांदूळ घेतलाय. तुम्ही तुमच्याकडे असणारे तुकडा बासमती घेऊ शकता किंवा घरातले कुठलेही तांदूळ घ्या, पण त्या तांदळांका असा वाईट मिक्सरला फिरवून आपण ह्याची पिठी करून घ्यायची. आता हे बघा, हे तांदूळ मी मिक्सरला लावून घेतलंय बारीक असे. हे नक्की करूया म्हणजे हे तांदूळ कसे पटकन शिजतले. हे बघा असे मी 2 तुकडे व्हायसर यांचे बारीक असे तांदूळ वाटून घेतलाय मिक्सरला लावून. आता हीच मगाशी घेतलेली कढई आपण तापवून घेऊया आणि त्याच्यात 1.5 वाटी पाणी घालूया. त्याच्यात घालूया हे तुकडा केलेले तांदूळ.
तर हे तांदूळ आपण चांगले असे शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी लागणारा तांदळाच्या खिरीसाठी लागणारा वाटप करून घेऊया. मी अंदाजे आता सध्या पाणी घेतलंय, म्हणजे एक वाटीसाठी 1.5 वाटी पाणी. तसं अंदाज ना तांदूळ शिजण्यावर सुद्धा असता. जसं आपण टोपात भात शिजवतो कसं गावात किंवा हिसर सुद्धा, तसेच हे तांदूळ आपण व्यवस्थित पहिले चांगले शिजवून घेऊया, मग पुढे दाखवायचं काय करूया. आणि मध्ये मध्ये आता ढवळूया, म्हणजे हे तांदूळ खाली लागलंच नाही. ह्या अर्धा वाटी खोबरा, ह्या अर्धा वाटी गूळ, त्याच्यानंतर वेलची आणि जायफळाची पावडर, थोडीशी हळद आणि 1 चमचा जिरा. आता आपण काय करूया, ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरा आणि जिरा वाटून घेऊया. जिरा आणि हा आपला खोबरा आता या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतोय. आणि थोडासा याच्यात पाणी घालून वाटून घेतोय. वाईट पाणी घालूया आणि तोपर्यंत हे बघा इथं कड येता मस्त असं मध्ये मध्ये कसं मी तुम्हाला सांगते ना, ढवळून घेऊया आणि तांदूळ शिजता काय व्यवस्थित बघूया. तसं पटकन शिजतो कारण आपण तांदूळ भाजले सुद्धा आहात आणि त्याला मिक्सरला लावून बारीक सुद्धा केलंय, म्हणजे तांदळाचा रवा काढून घेतले. हे बघा खोबरा एकदम जास्त बारीक नाही करून मी जिरा आणि खोबरा हे बघा जरा जाडसरच एकदा पल्स मोडवर फक्त फिरवून घेतलाय. याची चव खरंच खूप भारी लागते. असाच खोबरा दाताखाली जेव्हा खिरी बरोबर येतं ना तेव्हा मस्त लागतं. आता आपण बघूया कितपत आपली हे तांदूळाची पेस्ट शिजली. हे तांदूळ शिजले, बाहेर जसे काढून घेते हातात, दाबून बघूया. शिजत इलो तांदूळ. आता ह्याच्यात आपण घालूया या वाटप. वाटप मी आता घालून घेते. तर ह्या वाटप घातल्यानंतर आपण गावून घेऊया आता आणि व्यवस्थित ढवळून घेऊया.
आणि तुमका ह्या खिरीची आठवण सांगते, माझी आई ही एक नंबर ही खीर करी, तिच्या हातची चव आणि ही खीर मी आयुष्यात कधी विसरायचंय नाही.
आता ह्याच्यात ना बाय मिक्सर धुवून मी पाणी घातलंय, हा सुद्धा आपण आता ढवळूया. एक छोटी वाटी आपण तांदूळ घेतलेले, पण आपली खीर झाली बघा केवढी. 5-6 माणसांसाठी ही खीर आरामात पुरतली. आणि जसजशी खीर थंड होतली तशी घट्ट पण होत जातली. वाईट हळद घालूया कलरसाठी. हळद घालची मस्त चव पण लागतं आणि कलर पण येतात. आणि आता आपला गोडी गूळ
गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. हो बघा, चव घेऊन ही खीर आपण अशी ढवळून घेऊया आणि परत बघूया शिजली काय. मस्त कोकणातली पारंपरिक पद्धतीची बिना दुधाची तांदळाची खीर. ह्याच्यात घालतात खोबऱ्याचा वाटप आणि जिराचा घातला तर बघा वर मस्त तरंगता. ही खीर जशी जशी थंड होतली तशी तशी घट्ट होतली. हे बघा आपली खीर मस्त अशी शिजली. ही खीर जसजशी थंड होतली तसतशी बघा तुमका हाताला घट्ट होतली.
आता आपली ही तांदळाची खीर बघा झालेली आहे. आता ह्याच्यात आपण शेवटी वेलची घालूया आणि एक चमचो तूप असा बाजून असा घालून घेऊया, म्हणजे ह्याची चव अजून वाढतली. आता हे बघा, जसजशी ही खीर अजून थंड होतली ना तसतशी ही खीर घट्ट होत जातली. आता आपण पानात वाढून घेऊया. अशी कोकणातली पारंपरिक तांदळाची खीर ना अशी पानात केळीच्या वाढून घेऊया आणि अशी हातानेच खाऊया, चमच्यान बिमच्यान नाही, पण लागता एक नंबर. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमका कशी वाटली आणि लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.